आणि केवळ संगीत विश्वच नव्हे तर नाट्यसृष्टीलाही आपल्या भावना अनावर झाल्या. नीना कुलकर्णी आणि विजया मेहता यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
खूप खूप वर्षापासूनच्या मैत्रिणी, दोन्ही गिरगावच्या मुली, आणि तीच आमची जवळीक अगदी शेवटपर्यंत राहिली. परवाच आमच्या मनसोक्त गप्पा झाल्या टेलिफोनवरनं आणि आम्ही भेटायचं असं ठरवलं होतं. पण इंग्रजीत म्हणतात तसं आमच्या किशोरीबाई या नेहमी अनप्रिडिक्टेबल असायच्या. त्यांच्या गाण्यातही तो गुण होता. अनप्रिडिक्टेबल म्हणून अतिशय हवं हवंसं वाटणारं त्यांचं संगीत आणि त्या स्वतः.
संगीत विश्वामधली अतिशय मोठी व्यक्ती आज आपल्यातनं गेली आहे निघून आणि ही पोकळी भरून येणं कठीण आहे. विद्वत्तेला जर प्रतिभेची जोड मिळाली तर काय माणसं करू शकतात याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय किशोरीताई. म्हणजे कसं गावं, कसं मंत्रमुग्ध करावं लोकांना आपल्या कलेतून, याचं आदर्श उदाहरण म्हणजे आदरणीय किशोरीताई. यांना मी श्रद्धांजली वाहतो.
त्यांचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर होता. हे माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. फार मोठ्या होत्या, तर मी काहीच बोलू शकत नाही. खरंच जशा जगल्या तशाच गेल्या आणि त्यांचा सूर कायम इथे राहील, इथे आणि इथे.